नमस्कार मंडळी, दुर्गा सप्तशती पाठ हा अत्यंत शक्तिशाली आणि पवित्र ग्रंथ आहे. नवरात्रीमध्ये या ग्रंथाचं पठण केल्याने भरपूर असे लाभ होतात, जसे की भीती, संकट आणि नकारात्मक शक्ती यांचा निवारण होतो. आरोग्य, सुख, शांती आणि ऐश्वर भेटतं. देवीची कृपा होते आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच जर तुम्हाला काही आर्थिक संकटी असेल तर त्यासुद्धा या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या नाहीशा होतात. चला तर दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा हे बघूया. सर्वप्रथम घटस्थापना केलेल्या त्या जागेसमोर एक पाटावर लाल कपडा अंथरायचा. त्यावर अक्षदा आणि फुलं टाकून ग्रंथ त्या पाटावरच ठेवायचा आहे. त्यानंतर ग्रंथावरती हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायचे आहे. हा ग्रंथ सकाळी देवपूजा झाल्यानंतर व घटाची पूजा झाल्यानंतर आपण लगेच वाचून घ्यायचा आहे. हा ग्रंथ नेमकी कुणी वाचावा हे बघूया. स्त्री, पुरुष किंवा लहान मुलं कुणीही हा ग्रंथ वाचू शकता. साधकाने स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून मन शांत ठेवूनच वाचावं. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ अत्यंत शुभ मानले जाते. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय व 700 श्लोक आहेत. काही लोक हे 3 दिवसात, काही 9 दिवसात तर काही एकाच दिवशी पूर्ण करतात. नवरात्रात रोज एक अध्याय, 3 अध्याय किंवा संपूर्ण ग्रंथ वाचण्याची प्रथा आहे. तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही ह्या ग्रंथाचे पठण करू शकता. या नवरात्रीमध्ये तुम्ही एकदा तरी हे ग्रंथाचे पठण करून बघा व त्याचे अनुभव नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. तुम्हाला जर या पूजेची मांडणी आवडली असेल तर मी याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवर दाखवलेला आहे. त्यामध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये ही घटस्थापना कशी केलेली आहे त्याची माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.